आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यात शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणाऱ्या अनुदानामध्ये 25 कोटींचा घोटाळा झाला होता. या घोटाळ्यासंदर्भात ग्रामसेवक आणि तलाठ्यांवर अंबड पोलीस ठाण्यात गुन्हेही दाखल झाले आहेत. या गुन्ह्यापैकी पाचव्या आरोपीला अटक करण्यात आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांना यश आलं आहे. कल्याणसिंग अंबरसिंग बमनावत, वय 35 वर्ष, राहणार अंबड, तलाठी सजा कौचलवाडी, बक्षाची वाडी, साष्ट पिंपळगाव असं या आरोपीचे नाव आहे. दरम्यान 25 कोटींचा हा घोटाळा होता. त्यापैकी बमनावतवर 97,74,256 रुपयांचा अपहार केल्याचा आरोप आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मिथुन घुगे.
अंबड पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या अतिवृष्टी अनुदान संदर्भातला गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा मागील 2 महिन्यापासून करत आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एकूण 4 आरोपी यापूर्वी आपण अटक केलेले आहे. सदर गुन्ह्याची व्याप्ती मोठी असल्याने जवळजवळ 25 कोटी रुपयाचा अतिवृष्टी अनुदानाचा अपहार असल्याने सदर गुन्ह्यामध्ये एकूण 28 आरोपी आहेत आणि पैकी 4 आरोपी आपण यापूर्वी अटक केलेले आहे. आज रोजी सदर गुन्ह्यामध्ये पुन्हा मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्ह्यातील आरोपी तलाठी नामे कल्याणसिंग अमरसिंग बमनावत, राहणार निहालसिंगवाडी अंबड, हे संभाजीनगर शहरामध्ये असल्याची माहिती मिळाल्यावरून काल रात्री संबंधित तलाठी यांना संभाजीनगर शहरामधून अटक करण्यात आली असून सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने एकूण 5 आरोपी अटक आहेत. जे पूर्वीचे आरोपी अटक आहेत ते सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत आणि गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल तपास सुरू असून गुन्ह्यातील इतर फरार आरोपींचाही शोध घेऊन त्यांनाही लवकरच अटक केली जाईल.
आरोपी कल्याणसिंग बमनावत याला अंबड न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे.